यांच्याकडून अतिक्रमण धारकांना सुद्धा आहे. जे फळ विक्रेते असतील, भाजी विक्रेते असतील, श्रीराम चौक, अंबिका स्वीट रस्त्यावर बसणारे सर्व भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना सुद्धा आहे, कुठेही या ठिकाणी बसू नका. जे विक्रेते आढळतील त्यांच्यावर रितसर कारवाई होईल, माल जप्त केला जाईल याची नोंद घ्या.
NASHIK च्या SATPUR परिसरातील SATPUR महिंद्रा सर्कल श्रीराम चौक या ठिकाणी अनधिकृतपणे भाजी विक्रेते, फळ विक्रेते बसलेले असताना NASHIK मनपा आयुक्त यांच्याकडे ऑनलाईन तक्रार प्राप्त झाल्यानंतरून त्या अनुषंगाने येथे व्यावसायिकांमुळे वाहतुकीचा अडथळा होत असल्याने अपघात होतात. त्या अनुषंगाने सतत दोन तीन दिवसापासून उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशाने तसेच विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात येत आहे. दोन दिवसापूर्वीच भरपूर असे साहित्य मनपाने जमा केले असून मनपातर्फे सांगण्यात आले आहे. दरम्यान सदरची कारवाई आता रोज होणार असून अतिक्रमणधारकांनी या ठिकाणी अतिक्रमण करू नये असं आवाहन देखील मनपाकडून करण्यात आलेलं आहे. दरम्यान या कारवाईत अतिक्रमण समन्वयक पथक तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, सुमेध दिवे, प्रमोद आव्हाळे, मेघनाथ तिडके, संजय मोरे, संजय साळुके, शिरीष शिंदे आदी उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.